मुस्लिम समाजात महत्त्वाचा सण समजल्या जाणाऱ्या बकरीदला कुर्बानी देण्यासाठी मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात बोकड खरेदी करतात. याचा फायदा घेत दिनेश महाराज याने तालुक्यात आदिवासी भागातून गरीब लोकांकडून बोकड घेतले. त्यांना 2 दिवसात रक्कम देण्याचा वायदा दिला. ईद झाल्यावर देखील रक्कम न मिळाल्याने आदिवासी बांधवांनी शिरपूर फाटा येथे असणाऱ्या महाराजांच्या शेतात जाऊन पाहिले असता दिनेश महाराज हा गायब झाला असल्याचे लक्षात आले. त्याचा मोबाईल फोनही बंद आहे. शेतातील शेडमध्ये बोकड देखील नाहीत. त्याने गरीब आदिवासींना लाखो रुपयांचा चुना लावला.
पाटील. मी 4 वर्षापासून बकरी पालन करतोय. मी राहायला शिरपूरला आहे. माझा बकरी फार्म होलला आहे शिंदखेडा तालुक्यामध्ये. तर आमची इथं ओळख दिनेश महाराजशी झाली होती. तो 4 वर्षापासून माझ्याकडनं बोकड घेऊन जायचा. प्रत्येक वर्षी ईदच्या टायमाला माझ्याकडनं कमसे कम 50-60 बोकड घेऊन जायचा. तसंच या वर्षी बी तो माझ्याकडनं 15 लाखाचे बोकड घेऊन गेला, 90 बोकड. मग त्याने मला वायद्यानुसार 18 तारखेला फोन करून सांगितलं की 18 तारखेला तुम्हाला पैसे भेटून जातील. मग तसं मी 17ला ईद संपल्यावर 18ला फोन केला तर त्याचा पूर्ण परिवारचा फोन बंद येत होता. म्हणून मी 18 तारखेला संध्याकाळी देवनार मंडीला गेलो, तिथं कोणीच मला भेटलं नाही. तर मी आता सकाळी आलो तिथनं. आज माझे कमसे कम 15 ते 16 लाख रुपये त्याच्याकडे बाकी आहेत. आणि तो प्रत्येक वर्षी प्रत्येक शेतकऱ्यांना गावोगाव खेडीखेडी जाऊन प्रत्येक आदिवासी लोकांकडनं बोकड घ्यायचा, त्यांना ॲडव्हान्स 1000-500 रुपये द्यायचा आणि प्रत्येक ईद संपले 2 दिवसात घरी येऊन हिशोब करून पैसे देऊन जायचा. पण तो यावेळेस असं न करता पूर्ण पैसे घेऊन फरार झालेला आहे आणि त्याचा एकही परिवारचा नंबर लागत नाही. तो इथं शिरपूरमध्ये 25 वर्षापासून राहत होता आमोद्यामध्ये. तिथनंही त्याचे बायका, पोरं, सून वगैरे, नातू वगैरे सर्व इथनं फरार झालेले आहेत. तर आम्ही सर्व इथलं आदिवासी लोक आणि आम्ही सर्वजण इथं उपस्थित झालेलो आहे. प्रशासनाने याची नोंद घ्यावी की सर्वांची काहीतरी चौकशी करून पैसे जवळ जास्तीत जास्त लवकर करता येतील परतफेड, ते करण्याची सोय करावी.